नमस्कार शेतकरी मित्रांनो, 15 ऑगस्टपासून ते 21 ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रातील 22 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही भागामध्ये मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे वायव्य बंगालच्या उपसागरात उत्तर प्रदेश आणि दक्षिण ओडिसाच्या किनाऱ्यालगत कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती तयार झाली असून त्याला लागूनच असलेल्या समुद्र सपाटीपासून 7.6 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वारे वाहत आहेत. आज हीच प्रणालीची तीव्रता वाढून काही भागात आजपासून मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून प्रामुख्याने यामधील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा, कोल्हापूर, जालना, बीड, परभणी, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, गडचिरोली तसेच अहिल्यानगर, जळगाव, नाशिक, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि भंडारा गोंदिया या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला असून आजपासून ते पुढील 5 ते 6 दिवस म्हणजेच 21 ऑगस्टपर्यंत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस दररोज कोसळत राहील अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.